आणि जगदीश पाटील बोरोली यांचा पाखऱ्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद.
हा चेडवा प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न आर्यन इंटरवायझर साक्षी अंकुश जाधव वांजले karjat यांचा बादल बिंदोरच्या गोळाचा मानकरी आणि बादल सोबत तेजाबाई पाला. परेश शेठ ठाकरे वांजले यांच्याकडून बादल विजयाबद्दल 100 रुपयाचा बक्षीस आलेले, आपलं हार्दिक अभिनंदन.
अशोक गायकर वाशिवली तेजाबाई विजय झाल्याबद्दल त्यांच्याकडून आलवासाठी 100 रुपये आल्यात, आभारी, धन्यवाद. सीताराम शेठ चिखले हिंदक केसरी तेजा.
हा चला आंबोटवाले पहिले जाऊ दे. आंबेगामध्ये प्रसन्न येतीस मसने आंबोट भगवान शेठ चांगा शेठ शेळके आदय पनवेल यांची गाडी खाली आहे बघा. आदयवाले आपले आंबोटवाले जोडेत.
गाडी आली हो पाहिजे हो. ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड ये. धन्यवाद.
सुशील.